चैतन्य सैनिकी पॅटर्न निवासी शाळेत प्रवेशासाठी झुंबड. राज्यातील विविध एकोणतीस जिल्ह्यातून सहाशे विद्यार्थी दाखल. पालकांच्या प्रट- प्रचंड प्रतिसादाबद्दल प्रशालेकडून आभार. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या सैनिकी पॅटर्न निवासी शाळेत शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशासाठी प्रचंड झुंबड उडाली आहे. महाराष्ट्रातील एकोणतीस विविध जिल्ह्यातून सुमारे सहाशे विद्यार्थी दाखल झालेत. संस्थेच्या इतिहासात सर्वाधिक प्रवेश चालू वर्षात झाले. शिस्त, दर्जा आणि गुणवत्ता यासाठी महाराष्ट्रात ख्यातनाम असलेली शाळा म्हणजे चैतन्य सैनिकी पॅटर्न निवासी शाळा अशी सिद्धता पावलेल्या या शाळेत प्रवेशासाठी महाराष्ट्रभरातून पालकांची पसंती असते. गुणवत्ता पाहून प्रवेश न देता प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक मुलात गुणवत्ता निर्माण करणारा दर्जेदार शिक्षक वृंद, शेकडो राज्य आणि राष्ट्रीय खेळाडू घडवणारे आंतरराष्ट्रीय कोचेस, मायेची ममता देणारे घरानंतरच घर बनलेला चैतन्य परिवार आज महाराष्ट्रात नावारूपाला आलाय. पुणे, मुंबई यासह ठाणे, वसई, विरार, वर्धा, अकोला, भंडारा, धुळे, जळगाव, नाशिक, धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली आदी एकोणतीस जिल्ह्यातून सहाशे विद्यार्थी दाखल झाले असून संस्थेच्या इतिहासात सर्वाधिक प्रवेश चालू वर्षी झालेत. किमान अडीचशे विद्यार्थी आणि पालकांना आम्ही प्रवेश देऊ शकलो नसल्याची खंत व्यक्त करत प्रचंड प्रतिसादाबद्दल पालकांचे आभार संस्थेचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे आणि प्राचार्य शरद काळे यांनी मानले.